नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला जो टायगरचा फ्रेंड आहे ना येडा, तर येड्याला पाठीमागं पाठणीवरती जखम झालेली आणि तिथे आता काय किडे वगैरे पडू नये म्हणून औषध मारायचं, पण येडा कुठं गेला भेटत नाही. तर मी येड्याला आवाज देते, चला. ती येडी बघा कुठं घरावर आहे, ती बघा पत्र्यावर चढली ती बघा. येडे नो, आता येडा येईल इकडून ना, इकडेच कुठंतरी आहे. तू इकडे ये, ए पागल, तू इकडे ये, इकडे ये लवकर. येडा इकडे आहे, टायगर इकडे गेलाय तो येडा, हा तिकडे गेलाय, तिकडून बोलून आण त्याला, त्याला आवाज दे टायगर, दे आवाज येड्याला जोरात. टायगर येड्याला आवाज दे लवकर लवकर लवकर, दे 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 येड्याला आवाज दे. येड्या, ए येड्या, इकडे इकडे इकडे, इकडून आला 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 आला, इकडे काय. हा यो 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 बाबू, यो यो, चल या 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 ये इकडे बघू काय झालं तुला, इकडे ये. ओ आणा लवकर तो स्प्रे, येडी पण आले, लवकर आणा. ए नो टायगर, नो नो, थांबा त्यांना बिस्किट द्यावं लागेल तेव्हा तो स्प्रे मारायला लागेल, नाहीतर हा स्प्रे मारू देणार नाही. येड्या, धर या. नो टायगर, का मारतो त्याला? चला या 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 या,
छान आहे तू येडा.
ये गधर ना कुत्रे, ते बघ अगं धर. नो टायगर, हा टायगर आहे म्हणून तो येत नाही. या येडे या, धर या, चला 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 या. अरे बापरे, लय मोठा होल पडलाय हो. नो ना, गप ना, ए गप ना, अरे दादा कान फोडील मी आता.
धर तू असा.
धर या, खा खा खा, अजून देऊ तुला, खा लवकर, खा लवकर खा. धर या
अरे
या, जरा तरी पटकन, एका हाताने या पटकन मार दे. नो रे,
नाही बस गेला त्याच्या आतमध्ये. ये ये ये, परत ये, परत बोलू.
दे इकडे, धर या या, चल या. ए निघ निघ टायगर तिकडं.
ये रे त्याला
हा टायगर लय त्रास देतोय हा, आता त्याला जळायला लागलं, केवढा होल पडला बघा.
अजून गेलं पाहिजे.
या या या, जर या ये येड्या.
चल रे ये.
बघा हा येडा असा आहे, एकतर भेटत नाही आम्हाला तावडीत. येडा म्हणतो काय झालं अचानक, वळवळ व्हायला लागली, वळवळ. हा आला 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 आला, इकडे या इकडे ये, चल या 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 या, जर या, थांब.
नो नो, गेलाय का? नो.
नाही गेलं ते. त्याला दाबू का?
दर्या येडे ये, चल या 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 इकडे ये, चल चला चला चला, या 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 येडे ये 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 या या.
या इकडं. बरोबर.
आता बघा बिस्किटं देते. हा आलाय, पण या टायगरला ना जरा फटके दिले पाहिजेत. हा टायगर ना लय बावळटावानी करतो नुसता. या दर्या दर्या, तो यांना बघून घाबरून पळतोय. हा दर या, तुम्ही जावा, स्प्रे ठेवा इथं आणि जावा. इकडे दरवाजात उभे राहा. हा ठेवा इथंच, इथंच ठेवा माझ्याजवळ. जा तुम्ही दरवाजात इथूनच जावा. चल या. काय या येड्याची नाटकं आहेत बाबा. येड्या धर, या या ये लवकर. अरे यो यो, नाही काय करत बाबा. या या यो ये बाळा, यो यो. कॅमेरा आहे ना. खा खा येड्या, खा खा खा. अगं माझी याला बाबली आहे ना, याला बाबली आहे ना. या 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 येड्या या, चला लवकर, चला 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 चला, या या.
पकडू का त्याला?
काय करत नाही, या धरा, चला या या लवकर.
होल वरती येऊ दे त्याला. इकडे घे.
धर. जा जा खा, जा खा.
होलमध्ये गेला पाहिजे त्याच्या बरोबर.
धर धर, या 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 इथं खा, या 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 या. टायगर बाजूला, tiger no no tiger no. चल जा तिकडं, निघ तिकडं.
नो, तू नको खाऊ रे.
चल ये या या, धर ये, धर ये इकडं या. काय रे, काय पाहिजे तुला टायगर? काय पाहिजे? चल दाखव, चल चल.
भाऊ, एका बाजूला पाठीला किडे पडले दोन.
कुठे काय तुझं खाऊ आहे इथं? कुठे
बरा है, 2-3 साल.
कुठे खाऊ? कुठं? तिथं होतं ते, ते बरणीतलं पाहिजे तुला.
किडे
अरे ते तिकडे आहे बरणी, तिकडे ये दाखवते, ये इकडं.
नहीं है. अरे वो हाथ में नहीं आता है. जख्म में डाल दो ना.
इकडे बरणी आहे बघ, चल वरती.
एक ही झटके में डालना है फोर्स में.
हाँ हाँ
हे खायचंय तुला? अरे खायचंय माझ्या बाबलीला.
चलो चलता है. आप क्या करो, मैं बच्चों को भेजता है, जो भी अपने पास है वो दे दो मेरे को.
गो बॅक बॅक हो.
मैं भी बीमार था. हाँ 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 हाँ, मैं बीमार था थोड़ा. मैं हाँ, तो मैं बच्चों को भेजता है, वो उसका भेज देता हूँ, भेज देता हूँ.
सगळं संपवा, सगळं संपवा. ते 2-3 राहिले ते उद्याच्याला राहू दे. खायचं खायचं म्हणून मागातपासून मला दाखवतो तिकडं चल तिकडं चल. एवढं शान आहे माझा बाबल्या. खावा सगळं. हे संपलं की तिकडच्या खा बरं का. बरणी इथं आहे आणि तिकडं शोधत बसलाय, दाखवतोय मोठा माटिया.
जा मम्मीला सांग अजून द्यायला, जा जा.
आला संपा का? संपा परत संपा संपा का? आता काय पाहिजे परत? <laughs> परत तिथंच गेलाय दाखवायला. परत पाहिजे सायकल सायकल. आता नाही खायचं, बस झाली बस झाली. सकाळी खायची उद्या, सारखं सारखं नसतं खायचं. तुझ्या काय रात्रीचा पोटामध्ये काय वाघ घुसतो काय रे? हा आता नाही खायचं, आता नाही देणार तुला मी. जा पप्पांकडे जाऊन बस जा. काय पाहिजे त्याच्यामध्ये? काय नाही, त्याच्यामध्ये तांदूळ आहे, तांदूळ, चावल चावल आहे बघ, चावल आहे ना. आपल्याला त्याच्या भातू करायचं, भातू. मग जा पप्पाच्या इथं, जा पप्पाकडे जाऊन बसा जा.
हे अजून मी उघडच आहे. काय झालं? खाल्लं? जेवायचं आता. सारखी बिस्किट खाऊ नको. हा जेवायचे ना, मग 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 जेवण जाईल का बिस्किट एवढी खाल्ली तर? बस गप खाली आता, चल बस बस खाली, खाजू नको, खाली बस, खाली बस. तुला बोललो ऐकत नाही. ते येड्याला बघ कसे किडे पडले पावसामध्ये. हा
येड्याला किडे पडले.
किती मोठा होल पडला. त्यांनी मला औषध आणायला बोलवलं कोणाला तरी, त्याला मी सांगितलं
हा थांबा थांबा, मी सांगते कोणातरी. ऐकलं का? येड्याला आहे ना 2-3 दिवसामध्ये जरा लक्ष गेलं नाही, मी घरात नव्हती, तुम्हाला सांगितलं कालच्या व्हिडिओत पण थोडासा प्रॉब्लेम होता. तर त्यामुळे काय झालं, येड्याकडे लक्ष दिलं नाही, त्याला कोणी चावलं मारलं, तो रोज मार खातच असतो याचा त्याचा. तर त्याच्यामध्ये त्याला जखम झाली आणि एवढा होल पडलाय आणि त्या होलामधून असे किडे वळवळ वळवळ करत होतात.
त्याच्या वाट्यावर.
मगाशी स्प्रे मारला पण तो स्प्रे काय एवढा खोलवर गेला नाही आणि तो काय आमच्या तावडीत सापडना झालाय, पळून जातोय घाबरत घाबरत कसं तरी त्याला येतोय, जरा जरा खातोय. आता औषध मागवलंय खालून, बघू आता त्याला जाम पकडायला लागेल. आणि त्याच्या ह्याच्यात जर तो चावला, कारण तो कोणाला जवळ येत नाही, आणि चावला तर मग परत अजून नको काहीतरी व्हायला, म्हणून बघू त्याला जसं जमल तसं तर ते औषध टाकावं लागेल. कारण त्याचे किडे आहेत ना, दरवाजातच तो बसतो, ते सगळे घरात यायला लागलेत किडे.
आणि हाकलूशी पण वाटत नाही ना, टायगरचे मित्र आहे, टायगरच्या अंगावर उड्या मारतो तो. हे येडं जातंय त्याच्याबरोबर खेळायला, याला काय कळतंय बिचारायला, त्याला काय झालंय काय नाही झालंय.
याला काय माहित त्याला किडे पडले.
आणि त्याचा एखादा किडा जर याच्या स्किनला चिटकला, याला पण एक तर थोडीशी बाटणी तशी जखम स्वतःची करतच असतो तो खाजून भिजून, तर तो किडा एखादा याला काय झाला किंवा असं तुझा नको अजून काहीतरी उद्योग वाढायला असं. म्हणून बघू आता औषध आणायला पाठवले. खाली एक आहेत ना आमचे डॉग लवरच आहेत ते सगळे, म्हणजे त्यांची ट्रस्टी आहे डॉगची, सर्वांना म्हणजे ते मदत करतात असं स्ट्रीट डॉगला. तर त्यांच्यासाठी तिथं औषध आणायला पाठवले, म्हणजे त्याच्यासाठी त्याच्याकडून औषध आणून आता ते टाकायचंय त्याला. बघूया तो टाकून देतोय का नाही, पण पकडून तर टाकावं लागेल, नाही टाकून दिलं तर त्याची जखम वाढत जाईल आणि किड्यांनी त्याची जखम पूर्ण पोखरून जाईल. नंतर बघूया वेळ म्हणजे तो जसा जसा सापडेल तसा टाकल त्याच्यावरती, है ना. तागुडी बाबल्याची तर केस घरभर घरभर झाली, नुसती केस केस केस. आणि याच्या पोटात आता घुसलाय राक्षस, त्याला नुसतं खायला पाहिजे. तर टोमॅटो <laughs> लगेच आलं टोमॅटो बघायला. कुठे आहे टोमॅटो? हे चावल आहे, चावल तांदूळ. टोमॅटो नाहीये. टोमॅटो कुठे असतो? कुठे असतो? फ्रीज मध्ये. जा फ्रीज मध्ये घ्यायला जातो का? फ्रीज मध्ये जा. कुठे आहे फ्रीज? फ्रीज कुठे आहे आपला? तिकडे आहे. तिकडे. अगं बाई अगं बाई, सगळं माहिती त्याला घरातली वस्तू, कोण कुठे आहे कोण कुठे आहे. आणि बॉल कुठे आहे? बॉल हा दाखव, जा जा दाखव बॉल कुठे आहे. चला दाखवायला बॉल बॉल बॉल. हा चला जा दाखव बॉल. हा येऊ, येते येते, चला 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 चला, बॉल कुठे आहे दाखव. <laughs> तिथे कपाटाच्या खाली बॉल असतो, सगळी माहिती बरोबर त्याला. आता बॉल काढायचा नाही, आता बॉल काढायचा नाही, गप्प बसायचं. हुशार आहे बाबले आमचा रे, कारण की तो बाबले. होम थिएटरच्या खाली बॉल आहे ना, सुजलला दाखव, जा जा जा. होम थिएटरच्या खाली कुठे आहे बॉल? तिकडे तिकडे ठेवलेला आपला. हा जा, चला तिकडच्या बॉल दाखव, तिकडच्या, तिथलं नाही. ए येड्या इकडे ये टायगर.